नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. आठवा वेतन आयोग हा स्थापन होत आहे हे निश्चित जरी झालं आहे, परंतु काय होईल याबद्दल कोणतीही पुष्टी झालेली नाही, कारण वेतन आयोग स्थापन करण्यास विलंब होत आहे. आता जो वेळ मिळाला आहे त्यामुळे कर्मचारी संघटनांना त्यांच्या मागण्या सरकारला कळवण्याची आणि त्यासाठी दबाव आणण्याची संधी मिळाली आहे. वेतनवाढीच्या फिटमेंट फॅक्टरसह वेतन आयोगाच्या प्रस्तावाबद्दल अनेक चर्चा चालू आहेत. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या pension लाभाबाबत अशीच एक चर्चा हाती लागलेली आहे, ती म्हणजे कम्युटेड pension. म्हणजेच निवृत्तीच्या वेळी तुमच्या मासिक पेन्शनचा काही भाग एक रकमी म्हणून घेणे. ही एक प्रकारची आगाऊ pension आहे जी निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्याला दिली जाते. भारतात केंद्र सरकारचे कर्मचारी त्यांच्या मूळ पेन्शनच्या जास्तीत जास्त 40% कम्युट करू शकतात, म्हणजेच ते विकू शकतात. त्या बदल्यात सरकार त्यांना एका निश्चित सूत्रानुसार एक रकमी रक्कम देते, जेणेकरून निवृत्तीनंतर लगेच. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.